नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या पशूंच्या दुधामधील SNF हा जो घटक आहे तर तो म्हणजे नेमकं काय, त्यासोबतच मित्रांनो आपल्या पशूंचा जो SNF आहे तो कमी लागण्यामागची कारणं काय, त्यावरती आपण कुठल्या उपाययोजना केल्या पाहिजे, आपल्या पशूंच्या दुधातील जो SNF आहे तो जर कमी झाला तर त्या ठिकाणी आपल्याला कुठली लक्षणं पाहायला मिळतात. पशुपालक मित्रांनो, या संबंधित सविस्तर चर्चा आजच्या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत. पशुपालक मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांच्यासोबत व्हिडिओ नक्की शेअर करा. मित्रांनो, प्रथमतः आपण पाहूया की SNF म्हणजे नेमकं काय. याला इंग्लिशमध्ये मित्रांनो सॉलिड not fat असे म्हणतात आणि मराठीमध्ये याला आपल्या पशूंच्या दुधातील चरबीयुक्त नसलेले घटक. यामध्ये मित्रांनो आपल्या पशूंच्या दुधामध्ये चरबीयुक्त नसलेले घटक म्हणजे प्रोटीन्स असतात, यामध्ये शुगर असते, यामध्ये मित्रांनो व्हिटॅमिन्स असतात, तसेच मिनरल्स असतात. पशुपालक मित्रांनो, हे जे घटक आहे तर यांचा जो समूह आहे यालाच आपण SNF असे म्हणतो. मित्रांनो, आपल्या पशूंचे जे दूध आहे ते त्यामध्ये जर SNF जास्त असेल तर ते दूध हे दर्जेदार क्वालिटीचे असते. त्यामुळे मित्रांनो त्या ठिकाणी आपल्या पशु जे दूध उत्पादक आहेत तर त्यांना त्यांचे जे पैसे आहेत किंवा त्याचा जो रेट आहे तो त्या ठिकाणी जास्त मिळण्यासाठी SNF हा एक महत्त्वाचा भाग आहे. त्यामुळे मित्रांनो आपण आपल्या पशूंचे SNF वरती जर व्यवस्थित काम केले तर मित्रांनो आपल्या दुधाला जो भाव आहे तो इतरांपेक्षा नक्कीच चांगला त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. मित्रांनो, आता आपण पाहूया की आपल्या पशूंमध्ये जर त्यांचा SNF कमी झाला असेल तर त्या ठिकाणी आपल्याला कुठली लक्षणंही पाहायला मिळतात. मित्रांनो, ज्यावेळेस आपल्या पशूंचे जे दूध आहे त्यामध्ये SNF कमी लागतो तर त्या ठिकाणी मित्रांनो आपल्या पशूंचे जे दूध आहे ते आपल्याला पातळ दिसते किंवा मित्रांनो आपल्या पशूंच्या दुधाची जी चव चव आहे ती कमी झालेली असते किंवा बदललेली असते. तसेच मित्रांनो ज्यावेळेस आपण ते दूध उकळवतो तर त्यावरती जी साय येते तर ती त्या ठिकाणी कमी आलेली असते. तसेच मित्रांनो आपण ज्यावेळेस हे दूध डेअरीमध्ये घेऊन जातो तर त्या ठिकाणी आपले जे रिडिंग आहे ते आठ पॉईंट पाच पेक्षा कमी आलेले असते किंवा आपल्याला त्या दुधाचा जो भाव आहे तो त्या ठिकाणी कमी असतो. मित्रांनो, या लक्षणांवरून आपण आपल्या पशूंचे जे दूध आहे त्यामध्ये SNF हा घटक कमी झालेला आहे असे आपण त्या ठिकाणी समजू शकतो. मित्रांनो, आता आपण पाहूया की आपल्या पशूंच्या दुधामध्ये SNF कमी होण्याची कुठली कारणं असू शकतात.
तर यामध्ये मित्रांनो, आपण आपल्या पशूंना जे खाद्य देतो, जे अन्न देतो, तर या अन्नामध्ये जर पोषक तत्वांची कमतरता असेल तर त्या ठिकाणी आपल्या पशूंचा जो SNF आहे तो कमी लागू शकतो. यामध्ये मित्रांनो, आपल्या पशूंना जर प्रोटीन्स कमी मिळाले असतील किंवा आपल्या पशूंना जर मिनरल्स कमी मिळाले असतील तर त्या ठिकाणी सुद्धा आपल्या पशूंचा जो SNF आहे तो कमी होऊ शकतो. त्यासोबतच मित्रांनो, आपण आपल्या पशूंना फक्त कोरडा चारा देत असाल किंवा त्या चाऱ्यामध्ये जे घटक पाहिजे ते जर त्या ठिकाणी कमी असतील, ज्यालाच आपण कमी पोषणयुक्त आहार असे देखील म्हणू शकतो, तर यामुळे सुद्धा मित्रांनो आपल्या पशूंचा जो SNF आहे तो कमी होऊ शकतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंच्या शरीरामध्ये जर जे वर्म्स असतात, जे जंत असतात, त्यांचे प्रमाण जर जास्त झालेले असेल तर त्यामुळे सुद्धा पशुपालक मित्रांनो आपल्या पशूंमध्ये त्यांचा SNF हा कमी होऊ शकतो. त्यासोबतच मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये जर त्यांना कुठल्याही प्रकारचा ताण आलेला असेल, यामध्ये वातावरण बदलामुळे आलेला ताण असेल किंवा मित्रांनो आपले पशु वारंवार आजारी पडत असतील किंवा अचानक आपल्या गोठ्यावरती चारा बदल झालेला असेल तर या कारणांमुळे देखील मित्रांनो आपल्या पशूंमध्ये त्यांचा SNF हा कमी लागू शकतो. त्यासोबतच मित्रांनो, आपल्या पशूंचे जे पचन आहे ते जर प्रॉपर होत नसेल, आपल्या पशूंना जर पचनासंबंधित कुठलेही आजार असतील तर त्या ठिकाणी सुद्धा मित्रांनो आपल्या पशूंमध्ये SNF कमी लागणे हे आपल्याला पाहायला मिळू शकते. मित्रांनो, ही झाली आपल्या पशूंमध्ये SNF कमी लागण्यामागची कारणे. आता आपण पाहूया की आपण यावरती कुठल्या उपाययोजना केल्या पाहिजे की ज्यामुळे आपल्या पशूंचे जे दुधातील SNF आहे तो वाढण्यासाठी आपल्याला फायदा होईल, त्यामुळे आपले जे आर्थिक फायदा आहे तो त्या ठिकाणी वाढण्यासाठी आपल्याला मदत होईल. मित्रांनो, आपल्या पशूंचे SNF वाढवण्यासाठीची पहिली उपाययोजना म्हणजे आपण आपल्या पशूंचा जो आहार आहे तो संतुलित ठेवणे हे खूप गरजेचे आहे. यामध्ये मित्रांनो आपण आपल्या पशूंना हिरवा चारा असेल, सुका चारा असेल किंवा आपल्या पशूंचे जे पशुखाद्य असेल किंवा आपल्या पशूंमध्ये मिनरल मिक्सचरचा वापर असेल, तसेच विटॅमिन्सचे जे सप्लिमेंट्स येतात, तर या सर्वांचे जे संतुलन आहे ते जर त्या ठिकाणी व्यवस्थित ठेवले तर मित्रांनो आपल्या पशूंच्या दुधातील SNF वाढण्यासाठी आपल्याला फायदा होऊ शकतो. त्यासोबतच मित्रांनो, मार्केटमध्ये ज्या SNF वाढीचे जे काही सप्लिमेंट्स येतात तर त्यांचा वापर जर आपण आपल्या पशुवैद्यकीय डॉक्टरांच्या सल्ल्याने त्या ठिकाणी केला तरीही मित्रांनो आपल्याला आपल्या पशूंच्या दुधामधील SNF वाढण्यासाठी त्या ठिकाणी चांगला फायदा होऊ शकतो. मित्रांनो, यामधील दुसरी उपाययोजना म्हणजे आपण आपल्या पशूंमध्ये त्यांची जी पचनशक्ती आहे तर ती सुधरवण्यासाठी त्या ठिकाणी मार्केटमध्ये ज्या प्रीप्रोबायोटिकच्या पावडर येतात तर त्यांचा वापर जर आपण त्या ठिकाणी केला तर मित्रांनो आपल्या पशूंचे जे पचन आहे ते प्रॉपर राहण्यासाठी आपल्याला फायदा होईल. यामुळे मित्रांनो आपल्या पशूंमध्ये त्यांची सर्वांगीण हेल्थ चांगली राहील, आपल्या पशूंचे दूधही वाढेल आणि आपल्या पशूंमध्ये दुधातील जो एस एन एफ आहे तो वाढण्यासाठी देखील त्या ठिकाणी फायदा होईल. त्यासोबतच मित्रांनो आपण आपले पशु जर पाणी कमी पित असतील तर त्या ठिकाणी आपण आपल्या पशूंना त्यांची पाणी पिण्याची जी क्षमता आहे ती वाढवण्यासाठी उपाययोजना करणे हे तितकेच महत्व महत्त्वाचे आहे. त्यासोबतच मित्रांनो यामधील शेवटची उपाययोजना म्हणजे आपण आपल्या पशूंचे जे जंत निर्मूलन आहे ते प्रत्येक तीन महिन्यातून एकदा करणे हे ख खूप गरजेचे आहे. मित्रांनो यामुळे सुद्धा आपल्या पशूंच्या दुधातील एस एन एफ वाढवण्यासाठी आपल्याला चांगला फायदा होऊ शकतो. मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या पशूंच्या दुधातील एस एन एफ म्हणजे काय, एस एन एफ कमी झाल्यावरती कुठली लक्षणं दिसतात, एस एन एफ कमी होण्याची कुठली कारणं आहेत आणि ती वाढवण्यासाठी आपण कुठल्या उपाययोजना केल्या पाहिजे, तर या संबंधित संपूर्ण माहिती आज आपण घेतलेली आहे. मित्रांनो आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्याही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.